नमस्कार मंडळी, ज्योतिष किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी विशेष आज आपण लसूणी शेव बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
लसूणी शेव बनवण्यासाठी साहित्य बघूया. मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते अर्धा किलो आहे. त्यानंतर चार चमचे तेल घेतलेलं आहे, एक पंचवीस ग्रॅम लसूण घेतलेला आहे, दोन चमचे काळे मिरे घेतले, एक चमचा ओवा घेतला, दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये लसूण टाकलेला आहे, ओवा टाकायचा, मिरे टाकायचे आणि मिरची पावडर पण टाकायची. झाकण लावायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी इथे थोडं जाडसर राहिलेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे इतकं पाणी टाकायचं, झाकण लावायचं, पुन्हा मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने बारीक पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे ती शेव काढताना साच्यामध्ये गुंतलं नाही पाहिजे. ह्या पद्धतीने असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ भिजवण्यासाठी मी इथे मोठं ताट घेतलेलं आहे आणि एक चाळणी घेतली. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, त्याच्या गिठोळ्या मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं शेवीचं पीठ पण छान भिजवलं जातं. ह्या पद्धतीने मी इथे त्याच्या गिठोळ्या मोडून घेत आहे. चाळूनच घ्यायचं आहे पीठ. पीठ भिजवण्यासाठी पण सोपं जातं. गावाकडं तर ही शेव तीन तीन चार चार किलोची केली जाते, एकदाच असं पीठ भिजवून घेतात. बेसन पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कडकडीत असं तेल टाकायचं आहे. मी तुम्हाला जे तेल सांगितलेलं होतं ते मी एका तडक्याच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि गॅसवर मी ते छान गरम करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं पिठामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मी छान गरम करून घेतलं, एकदम कडकडीत तेल टाकायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चटका बसणार नाही. सर्व पिठामध्ये आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शेव छान खुसखुशीत कुरकुरीत तयार होते, अजिबात कडक होत नाही. चमच्याने मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे, थोडं थंड झालेलं आहे आणि हाताने मी हे पीठ तेलामध्ये छान असं चोळून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घ्यायचं आहे संपूर्ण पिठाला असं लागलं पाहिजे. दिवाळीचं फराळ म्हटलं ना शेव ही आलीच आणि लसूणी शेव म्हटलं ना तर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. ही लसूणी शेव तुम्ही बारीक साच्याने काढू शकता किंवा जाड साच्याने काढली तरीही चालते, खूप छान आणि चवदार होते. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं. गावाकडं तर छान असं पाट्यावर बारीक वाटून घेतात आणि त्याला अजून एक छान चव येते.
आता पूर्वीसारखं तर काही राहिलेलं नाही आहे, पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेतलं आणि तो मसाला मी त्यामध्ये टाकला आणि थोडं पाणी टाकायचं आहे. नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी पाणी टाकून घेत आहे. आपल्याला हे पीठ जास्त पातळ नाही करायचं आहे. सुरुवातीला मी थोडं पाणी टाकलं, एक अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला पीठ छान भिजून घ्यायचं आहे या पद्धतीने. सुरुवातीला मी एवढंच पाणी टाकलं, गरज पडली तरच मी यामध्ये पाणी टाकणार आहे, नाहीतर टाकायची गरज नाही. हे पीठ आपल्याला थोडं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे शेवई आपली छान तयार होते. मी त्यानंतर दोन चमचे इतकं पाणी टाकलं आणि पीठ भिजून घेतलेलं आहे या पद्धतीने. एक पाच मिनिटानंतर हाताला मी तेल लावून घेतलं, म्हणजे हे पीठ जास्त चिकट असताना हाताला चिटकतं, त्यामुळे हाताला थोडं तेल लावून घेतलं आणि थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि छोटासा गोळा काढला. आपल्याला हा गोळा साच्यामध्ये भरायचा आहे, त्यामुळे मी इथे हाताला तेल लावूनच टाकणार आहे. मी ही बारीक शेवीची चाळणी घेतलेली आहे आणि ती साच्यामध्ये मी बसवून घेणार आहे. तुम्हाला जर ह्या बारीक शेवीपेक्षा अजून जाड जर काढायची असेल तर ही काढू शकता, पण अशीच छान दिसते आणि चिवड्यामध्ये पण ही शेव मिक्स करू शकता. मी ह्यामध्ये पीठ टाकून घेतलं, जेवढं बसेल तेवढं टाकून घ्यायचं आणि आपण आता शेव काढून घेऊया. कढाईमध्ये तेल छान कडकडीत गरम केलेलं आहे. शेव काढण्यासाठी तेल छान कडकडीत असायला हवं आणि गॅस अजिबात कमी करायचा नाही. गरम तेलामध्ये शेव तळून घ्यायची आहे. तुम्हाला जर दिवाळीच्या ऑर्डर घ्यायच्या असेल तर मी तुम्हाला याची माहिती सांगणार आहे. मी इथे अर्धा किलो बेसन पीठ घेतलं होतं, ते साठ रुपयाचं. त्यासाठी तेल लागणार आहे चार चमचे, ते आहे दहा रुपये. लसूण पंचवीस ग्रॅम, तो आहे दहा रुपये. चवीपुरतं मीठ, काळे मिरे दोन चमचे, ते आहे दहा रुपये. ओवा एक चमचा, ते आहे पाच रुपये. लाल तिखट दोन चमचे, ते आहे पाच रुपये. तळण्यासाठी तेल पन्नास ग्रॅम, ते आहे पंच्याहत्तर रुपये. आपण आता अर्धा किलो प्रमाणामध्ये शेवीचं साहित्य बघितलं. संपूर्ण आपल्याला खर्च येतो एकशे साठ ते एकशे सत्तर इतका आणि याच्यामध्ये शेव आपल्याला एक किलो प्रमाणामध्ये मिळते आणि तुम्ही ही शेव किलोच्या प्रमाणामध्ये किंवा पावशेर, अर्धा किलो, पाचशे ग्रॅम अशी विकू शकता, म्हणजे त्याचा नफाही चांगला मिळतो. त्यानंतर आपण एक किलोचं प्रमाण बघूया. एक किलोमध्ये बेसन पीठ एकशे वीस, आठ चमचे तेल वीस रुपये, गॅस आपल्याला वीस रुपये लागणार. मी त्यामध्ये गॅस तुम्हाला सांगितलेला नव्हता. आणि पंचवीस ग्रॅम लसूण वीस रुपये, चवीपुरतं मीठ, काळे मिरे वीस रुपये, ओवा दोन चमचे दहा रुपये, लाल तिखट दहा रुपये, तळण्यासाठी तेल ऐंशी ते नव्वद रुपये. एक किलोच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला ही टोटल सांगितलेली आहे. आणि आपल्याला खर्च येतो दोनशे ऐंशी ते तीनशे पर्यंत. आणि आपण ही शेव एक किलोच्या प्रमाणामध्ये साडेचारशे विकू शकतो, म्हणजे ही मार्केटमध्ये तीच किंमत चालू आहे. वजनी प्रमाणामध्ये एक किलो विकायची ते साडेचारशे. जर तुम्ही किराणा सामान होलसेलच्या दुकानामधून आणलं तर आपल्याला अजून स्वस्त बसतं. मी तुम्हाला रिटेलचा भाव सांगितलेला आहे. होलसेलच्या दुकानामधून आणल्यानंतर कॉस्टिंगमध्ये तुम्हाला भरपूर असा फायदा होईल. एक किलो पिठामध्ये तुम्हाला दोन किलो इतकी शेव पडेल. तर ह्या दिवाळीला नक्की ह्या पद्धतीने लसुणी शेव नक्की करून बघा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.
अशा प्रकारे आपण आज लसूणी शेव बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.